SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील नारायण नगर गणेशोत्सव मंडळाने यंदा आपल्या 30 वर्षात पदार्पण करत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा केला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आज कमळावर उभे असलेली राधाकृष्ण रूपातील गणेश मूर्तीचा आगमन सोहळा मोठ्या थाटात करण्यात आला. इचलकरंजी शहरातील नारायण गणेशोत्सव मंडळाची अप्रतिम मूर्ती शहरालगतच्या चंदूर गावातील सुप्रसिद्ध मूर्तिकार भैया कुंभार यांनी साकारली असून तिच्या देखण्या व अद्वितीय रूपामुळे ती नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. तर मूर्तीचा आगमन सोहळा आज पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य थाटात पार पडला. ढोल ताशांच्या तालात घोषणांचा गजर घुमू लागल्यावर परिसरात उत्साहाचे वातावरण पसरले. तरुणाई मोठ्या संख्येने सहभाग घेतल्याने आगमन सोहळा भव्य आणि रंगतदार झाला. रस्त्यावरून गणरायाच्या स्वागतासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी नारायण नगर परिसर दुमदुमून गेला. विशेष म्हणजे यंदाच्या मूर्तीची सजावट मुंबई येथील RK arts प्रसिद्ध सजावटकार राजदीप यादव यांनी केले आहे. मंडळाचे मूर्तीच्या सजावटीसाठी जवळपास 1 लाख रुपयांचा खर्च केला असून रंगीबिरंगी खडे, आकर्षक हार, फुलांची आरास यामुळे मूर्तीचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत आहे. भक्तांना राधाकृष्ण रूपातील गणरायाचे दर्शन घेताना एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव मिळत आहे. नारायण नगर गणेशोत्सव मंडळ हे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमांसाठी ओळखले जाते. धार्मिकतेबरोबरच सामाजिक जाणीव जपणे आणि उत्साहात पारंपरिक उपक्रमांचे आयोजन करणे ही मंडळांची परंपरा कायम राहिली आहे. यंदाही 10 दिवस विविध महिलांसाठी कार्यक्रम, भजन, कीर्तन अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गणरायाच्या आगमनामुळे नारायणनगर, लालनगर परिसर उत्साह, भक्तिभाव आणि एकात्मतेच्या भावनेने दुमदुमून गेला आहे. राधाकृष्ण स्वरूपातील ही आकर्षक मूर्ती भाविकांच्या श्रद्धेचा आणि आनंदाचा केंद्रबिंदू ठरत असून गणेशोत्सवाच्या निमित्ताने भक्तिभावाने नटलेल्या या वातावरणात ऐक्याचा संदेश दिला जात आहे. या आगमन सोहळ्याला लालनगर, नारायणनगर परिसरातील नागरिक व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह.